चैत्र मासिक शिवरात्रिसाठी अत्यंत उपयोगी उपाय. नंबर एक, कुटुंबात सुख समृद्धी टिकवून ठेवण्यासाठी मासिक शिवरात्रीच्या दिवशी भगवान शंकराला दह्यात थोडा मध अर्पण करणे शुभ मानले जाते. नंबर दोन, भगवान शिवाची पूजा करताना हात जोडून नमस्कार करा आणि दह्यामध्ये मध अर्पण करा आणि तुमच्या कुटुंबाच्या सुख समृद्धीसाठी प्रार्थना करा. नंबर तीन, जर तुम्हाला जुन्या गोष्टीमुळे त्रास होत असेल आणि त्यातून सुटका हवी असेल म्हणून मासिक शिवरात्रीच्या दिवशी मूठभर तांदूळ घेऊन शिवमंदिरात अर्पण करा आणि उरलेला तांदूळ गरजूंना दान करा. असे केल्याने तुमची समस्या लवकरच दूर होईल. नंबर चार, जर एखादा शत्रू तुम्हाला खूप दिवसापासून त्रास देत असेल आणि तुम्हाला त्याच्यापासून मुक्ती मिळवायची असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी स्नान करून मंदिरात भगवान शंकरासमोर तुपाचा दिवा लावा आणि भगवान शिवाचा जपही करा. ओम नमः शिवाय हा मंत्र जप करा. असे केल्याने तुमची लवकरच शत्रूपासून सुटका होईल. नंबर पाच, प्रत्येक व्यक्तीला त्याच्या कुटुंबात संपत्ती आणि भौतिक सुखसुविधांमध्ये वाढ हवी असते. तुम्हालाही हे हवे असल्यास मासिक शिवरात्रीच्या दिवशी सकाळी स्नान करून घराजवळील शिवमंदिरातील पाण्यात गंगाजल टाकून शिवलिंगाला जल अर्पण करा. असे केल्याने तुम्हाला लवकरच भौतिक सुखात वाढ दिसून येईल. नंबर सहा, जर तुम्ही कर्जात बुडाले असाल आणि त्यातून मुक्त होऊन तुमची आर्थिक स्थिती मजबूत करायची असेल तर मासिक शिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरात सव्वा किलो तांदूळ दान करा. ह्याशिवाय भगवान शंकराला साखरेचा प्रसाद अर्पण करा. ह्या उपायाने तुमची कर्जमुक्ती होईल आणि तुमची आर्थिक स्थितीही मजबूत होईल. नंबर सात, शिवरात्रीला एकवीस बेलाची पाने घेऊन त्यावर चंदनाने ओम नमः शिवाय लिहा आणि ओम नमः शिवाय मंत्राचा जपाने शिवाला अर्पण करा. असे केल्याने मनोकामना पूर्ण होतात. नंबर आठ, जर तुम्हाला तुमच्या जीवनात पैसा, धान्य, सुख आणि समृद्धी हवी असेल तर शिवरात्रीच्या दिवशी शिवाला जव अर्पण करा. बार्ली हे पवित्र धान्य मानले जाते.
नंबर नऊ, जर तुम्ही कोणत्याही आजाराने त्रस्त असाल आणि तुमची त्यापासून सुटका होत नसेल तर तुम्ही महामृत्युंजय मंत्राचा जप करावा. मंत्र जपण्यापूर्वी भगवान शंकराची बेलपत्र, चंदन, फुले, फळे, धूप, दिवे इत्यादींनी पूजा करावी. नंबर दहा, जर तणाव असेल आणि त्यातून सुटका हवी असेल तर शिवरात्रीला शिवाची पूजा करा आणि त्यानंतर ओम नमः शिवाय मंत्राचा किमान एकशे आठ वेळा जप करा, तुम्हाला शांती मिळेल. नंबर अकरा, जर तुमच्या वैवाहिक जीवनात काही संकट येत असेल तर शिवरात्रीला पती पत्नीने मिळून शिव आणि माता पार्वतीची पूजा करावी, तुमचे वैवाहिक जीवन आनंदी राहील. नंबर बारा, जे लोक कोणत्याही कारणामुळे लग्न करू शकत नाही त्यांनी शिवरात्रीच्या दिवशी शिवलिंगावर गाईच्या दुधात कुंकू मिसळून अभिषेक करावा. सकारात्मक परिणाम लवकरच दिसू लागतात. हर हर महादेव, ओम नमः शिवाय. तर तुम्हाला व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.